कुस्ती चालू करा. यांना बालेवाडीचं अधिवेशन गाजवलं आणि तिथलं रौप्य पदक मिळवलंय. दोघांनी एक एक रौप्य याच गटातलं मिळवलंय. आता दोघांना सुवर्ण ची संधी मिळतेय आणि ती कुस्ती हित जो सुवर्ण घेईल तो निश्चित राज्याचं सुवर्ण आणेल. टाळ्यात खरी करा की त्यांच्यासाठी, खरंय का नाही हे? हो, थोडं नऊ सगळा होतो. भूम तालुक्यातलं आंतरगाव ते रवींद्र खैरेचं गाव आहे. त्या गावाला कुस्ती म्हणलं तर ती फक्त असं लिहून दाखवत्याल, कशी असती गावालाच कुस्तीचं काय वारसाच नाही. त्या गावात पैलवान होणं म्हणजे अगदी राजस्थानात पाणी मिळण्यासारखं. आणि पुन्हा दोन गुणाची कमाई आदित्य कांबळेने केलेली आहे. टाळ्या करा टाळ्या प्रेक्षक मंडळी. ही जर कुस्ती मैदानी घ्यायची म्हणलं तर मधने सर मी कशाला सांगू, तुम्ही सांगितलं
या कुस्तीला वीस वीस हजार रुपये द्यावे लागतील.
एका एका साईड.
हा एका साईडला.
हा
ओ
पुन्हा चार.
धडाकेबाज मल्ल पैलवान आदित्य कांबळे, मी पन्नास रुपयाच्या जोडीपासून त्याला ओळख.
हो
हा आणि रवींद्र खैरे तोही ओ हो आणि कुस्ती मात्र संपली.
हो पुन्हा दोन आणि टेक्निकल फॉल.
त्याला म्हणतात आदित्य कांबळे. वा रे वा, करा की टाळ्या, चांदणी आणि वाकडी.
माझं एक हजार रुपये बक्षीस या दोघा दोघांना एक पाचशे पाचशे. रवींद्र बक्षीस घेऊन जा.
शबाश शबाश. महादेव सोनमाळे यांच्यातर्फे आदित्य कांबळेला दोनशे रुपये आणि उचलून घेतलंय कोणाला तर बालाजी बरोंगेला. हे मार्गदर्शकाचं काम आहे. करा की टाळ्या. यात असतात आत्मीयता दडलेली असते, गुरु शिष्यात हे प्रेम असतंय.
रवींद्र खैरे बक्षीस घेऊन जावा. रवींद्र
जगताप सर यांच्याकडून आदित्यला शंभर रुपये,
हनुमान ताजमाने युवा नेते यांच्याकडून पाचशे रुपयाचे बक्षीस, नाना बानगुडे यांच्याकडून शंभर रुपयाचे बक्षीस आदित्यसाठी.
राजाभाऊ ठवरे यांच्यातर्फे शंभर रुपये पैलवान आदित्यला.
हा आता हिकडली बक्षीस पुकारा. काय ही अरविंद बाप्पा रगडे यांच्याकडून पाच.